समोर उपस्थित केला. खऱ्या अर्थाने या प्रश्नाचं तुमच्या खंडन मी नक्कीच करेन, पण ज्या अर्थी प्रश्न तुम्ही उपस्थित केला त्या अर्थी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
असा कोणता प्रश्न?
ही वार्ता तुम्हाला कळली कशी?
माझ्या पितृदेवता.
कोण तुझी पितृदेवता?
हिरण्यमयी हा माझी पितृदेवता आणि दैत्य गुरु शुक्राचार्य ही माझी गुरुदेवता.
म्हणजे हा योगायोग माझ्या नेत्रासमोर उभा राहिला म्हणायला हरकत नाही, कारण ज्या हिरण्यमयानं या आमच्या पवित्र अयोध्येत अराजकता निर्माण केली, त्या हिरण्यमयाचा शेवट करण्याच्या उद्देशानं खऱ्या अर्थानं जबाबदारीचं कवच शिरोधार्य ठेवून हिरण्यमयाच्या शेवटाचं बाजारपेठ करत असताना त्या हिरण्यमयाच्या आपण कन्या सुवर्णा म्हणून मोकळे झाला.
हो,
आणि म्हणूनच अयोध्येत हे अनुचित कृत्य तुम्ही करता. म्हणजे जसा बाप तशी ही त्याची अर्धवट बिंडोक कन्या.
आपण दूषण देण्याचं कर्तव्य करता की विचार करून द्या.
ऐका, दूषण नाही, विचार मी करूनच काय ते बोलतो.
हा
तुला जर शक्य असेल तर माझ्या शब्दाचं खंडन कर, प्रश्नाचं उत्तर देतोय मी. तुला अर्धवट म्हटलं, तू माझं काय ते कर.
हा,
मी तुला अर्धवट म्हटलं याच्या मुळाशी असणारं कारण मी माझ्या वक्तव्यात शब्दान शब्द स्पष्ट करून तुला सांगणार.
कोणता?
पहिली गोष्ट, या अयोध्येत अधर्म घडला. तो अधर्म काय, तर एक वचनी, एक पत्नी, एक वाणी, मर्यादा पुरुष म्हणून जगविख्यात असणारे माझे काका प्रभू रामचंद्र यांना खऱ्या अर्थानं वनवासाला जावं लागलं असं आपण बोलून मोकळे झाला, बरोबर? वनवास माझ्या काकांनी निश्चितच भोगला. वनवासाला कारण काय ठरली आणि त्यामागं स्थित्यंतर काय उमटली याची प्रचिती मला वाटतं अयोध्येतल्यांनाच नव्हे तर आता साऱ्यांना आहे. कारण वनवासही आता संपला, जे त्या पुढं राम रावण युद्ध झालं त्यालाही स्थिरता आली. खऱ्या अर्थानं आम्ही विजयी ठरलो. पुन्हा अयोध्येच्या राजगादीवर माझे काका राजा म्हणून अधिष्ठित झाले. मग जगाला समजलेली वार्ता तुला समजली नाही, एवढे दिवस बाई होतीस कुठं तू?
कारण माझा जन्म झाला.
होतीस म्हणून म्हणालो, माझ्या काकांना वनवासाला जावं लागलं एवढं तुला कळलं, पुढचं तू जाणून घेतलं नाहीस म्हणजे अर्धवटच आलीस तू.
पण तू सहज बोलून गेलास, तू सहज बोलून गेलास की या अयोध्येत अधर्म घडला नाही आणि अधर्म घडला नाही तो अधर्म घडला हे मी तुला स्पष्ट करून दिला.
ऐक, आपल्याला जेवढं माहीत आहे तेवढं बोलायचं. हा,
एवढीच माझी चूक असेल तर हा जो अधर्म तुमच्याच अयोध्येत घडला होता
पण हा ऐक, याला अधर्म हे नाव कृपया देऊ नकोस.
का?
हा अधर्म नाही.
मग प्रभू रामचंद्रांकडून असा कोणता अनर्थ घडला होता म्हणून त्यांच्या मातेनं त्यांना वनवास घडविला?
ऐक, या विश्वात नियती ही एक स्त्री आहे. नियती स्त्री जरी असली तरी तिच्यावर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं अधिपत्य आहे, हे मान्य आपल्याला?
कारण आम्ही परमेश्वराला मानतच नाही. कारण आमचा जन्म झालाय तो दैत्य घराण्यात आणि या विश्वाच्या ठिकाणी आमचं वर्चस्व आम्हाला प्रस्थापित करायचंय आणि ज्या ज्या वेळी आपण अधर्म माजवाल, आमचा शेवट करण्यासाठी आमच्या शस्त्र उगाराल, त्यावेळी तुमच्या बरोबर आम्ही प्रतिकार करण्यासाठी सदैव तत्पर झालो.
आता प्रतिकार करून पळवाटा शोधू नकोस, प्रकरण स्पष्ट केल्याशिवाय जागा सोडू नको.
मुळीच नाही. तू विचारतेस त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी गंभीरपणे उभी आहे.
मग मी तुला तुझं प्रकरण स्पष्ट करून सांगत होतो, मग प्रतिकारासाठी हे करेन ते करेन हे आधी का नाही सांगितलं?
याचा मुळाशी कारण आहे.
काय
कारण आमचा जन्म झालाय तो दैत्य घराण्यात.
ते मला का सांगतेस तू?
याचा मुळाशी
तू कुठेही जन्माला ये, कुणाशी काही कर, माझा संबंध पोचत नाही. माझा
चंद्रकेतू तू सहज बोलून गेला, कारण दैवी तत्व म्हणून बोललास म्हणून सांगितलं आम्ही दैवी तत्व मानतच
तुम्ही देवाला माना, दैवी तत्वाचा अवैध करा, काय हवं ते तुमचं तुम्ही करून घ्या. पण मी काय म्हणतोय, नियती ही एक स्त्री आहे. या नियतीरूपी स्त्रीवर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं अधिपत्य आहे की नाही?
आहे.
मग आता कशी जागेवर आलीस? प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं अधिपत्य आहे. या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं या नियतीरूपी स्त्रीला एक वचन दिलंय. ते काय म्हणून मी विचारणार नाही, ते मी सांगणार, घाबरू नको. प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं या नियतीरूपी स्त्रीला वचन दिलंय की मी तुझ्या कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. म्हणून नियती जो न्याय करेल आणि काळ जो कायदा मान्य करेल तो या विश्वात देवाधिकांनाही खोडता येत नाही, तिथं सामान्य मानवांना खोडण्याचा तर अधिकारच नाही. आता राहता राहिला प्रश्न अयोध्येतल्या अधर्माचा. हे प्राक्तन होतं आणि ते कसं हे सुद्धा मी तुला पटवून सांगणार, पण त्याआधी तू म्हणशील हे तुला कसं आदलं कळलं ते आधी स्पष्ट करून सांगतो. रक्ताक्षी ऐक, तू म्हणालीस अयोध्येत अधर्म झाला कारण आमची खऱ्या अर्थानं आजी आजी म्हणूया, बरोबर ना? कारण कैकई यांनी खऱ्या अर्थानं माझ्या आजीनं कैकईनं खऱ्या अर्थानं आमच्या काकांना वनवासाला पाठवण्यासाठी ती खऱ्या अर्थानं सहाय्यभूत ठरली असं जग म्हणतंय. पण त्याआधी एक घटना घडली. ती घटना या विश्वात तुला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण बऱ्याच जणांना माहीत नाही. आता तू बोललीस म्हणून त्याचा उलगडा करतोय. या विश्वात खऱ्या अर्थानं विश्वाची उत्पत्ती करती देवता म्हणजे ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवांना त्यांच्या हृदयात खऱ्या अर्थानं एक दृष्टांत झाला होता. त्रेता युगाच्या प्रारंभी जेव्हा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, त्यांचे वडील किंबहुना त्यांचे आजोबा हे कोणच अजून जन्माला आले नव्हते, त्यावेळी दृष्टांत झाला होता. आणि त्या दृष्टांतात त्रेता युगात घडणारं जे आता जगप्रसिद्ध झालं ते रामायण हे एका श्लोकात त्या दृष्टांतातून ब्रह्मदेवांनी रेखाटलं. हे रेखाटलेला दृष्टांत रूपी खऱ्या अर्थानं एक श्लोकी रामायण म्हणून या विश्वात प्रसिद्ध झालं. तो श्लोक क्रौंच पक्षानं वाल्मिकी ऋषींना सांगितला होता आणि वाल्मिकी ऋषींनी तो त्या श्लोकाचे खऱ्या अर्थानं 100 भाग केले आणि खऱ्या अर्थानं वाल्मिकी ऋषींनी प्रभू रामचरित्र जे रामायण म्हणून रेखाटलं. खऱ्या अर्थानं आमचे बंधू म्हणजे कुश लव माहीत असतील तुला, नाही मला माहीत नाही, आई माहीत आहेत का?
ज्ञात आहे.
हा, मग त्या कुशलवांना खऱ्या अर्थानं त्याचं मार्गदर्शन केलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला कळलं. तो श्लोक कोणता ते तुला सांगतो. आदौ राम तपो वनादि गमनम हत्वा मृग कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम बाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एक श्लोकी रामायणम. या एका श्लोकात संपूर्ण रामायणाचं सार हे नियतीनं म्हणजे दृष्टांत स्वरूपात आलेल्या ब्रह्मदेवांच्या लेखणीतून एका श्लोकात खऱ्या अर्थानं राम आणि जन्माला येण्या अगोदरच रेखाटलं गेलं होतं. त्यामुळं कैकेयी मातेनं खऱ्या अर्थानं जे कृत्य केलं ते अधर्माचं नाही, तो नियतीचा आणि नीतीचा फेरा होता. त्यामुळं पावित्र्यानं नटलेली माझी अयोध्या, या अयोध्येला अधर्माचं जर नाव देशील तर तुला तसा सोडणार नाही, घाम काढूनच बाहेर काढणार.
चंद्रकेतू, आतापर्यंत तू सहज बोलून गेलास की या अयोध्येत अधर्म घडला नाही आणि यावेळी तुमच्या अयोध्येत हा अधर्म घडला तर तो अधर्म नव्हे तर सत्याचे पुरस्कर्ते तुम्ही आहात असं तुम्हाला वाटतंय.
हा,
पण यावेळी मी म्हणेन मी हे कृत्य करतोय ते सुद्धा माझं सत्याचंही असेल, कारण मानवाला भूक लागल्याच्या नंतर भुकेचं शांतवन करणं हे मानवाचं कर्तव्य आहे आणि तेच मी कर्तव्य करतोय, यात माझं काय चुकलंय?
कसं काय? आता नेमकं तू काय बोलतेस तुझं तुलाच कळत नाही. मानवाला भुकेची गरज आहे आणि मानवांना भुकेसाठी काही करावं असं तू म्हणतेस, पण तू आल्या आल्या सांगितलंस तू मानव नाही, हिरण्यमय दानवाची कन्या. तू नक्की कोण?
दानवाची कन्या असली तरी सुद्धा, दानवाचा जन्म झाला तरी सुद्धा एक लक्षात ठेव,
मग मानव की दानव सांग आधी. हा, आता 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 ऐक, हिरण्यमय दानवाची तू कन्या हे तू बोलून मोकळी झालीस. त्यामुळं या अयोध्येत येऊन एका बालकाचं रक्त पिण्यासाठी तू तत्पर ठरलीस. मला सांग, जर हे रक्त तू पिलं नसतस तर काय उपाशी मरणार होतीस? काय रक्तावरच आहेस का?
कारण आमचं भोजनच ते.
रक्त भुकेचं शांतवन करण्यासाठी एकच पर्याय आहे का?
होय, आमच्यासाठी हाच पर्याय आहे, कारण तुमच्या या मरत मानवातील मनुष्याचं रक्त प्राशन करणं आणि भुकेवरचं सांत्वन करण्यासाठी मांस भक्षण करणं हेच आमचं कर्तव्य आहे.
कसा काय? थोडक्यात काय, आम्ही धर्माचे आम्हाला अधर्मी म्हणून कलंकित करतात आणि तुम्ही अधर्मी स्वतः ते धर्म म्हणून मोठेपणा गाजविता. नेमकं तू काय करतेस याचा विचार कर, भान ठेवून माझ्याशी बोल, न पेक्षा ऐक. माझी मर्यादा मला सोडायची नाही, कारण तू एक स्त्री आहेस. अर्थात तू जसा मला प्रश्न केलास तसा तुला उलटा प्रश्न करून तुला अडपिणं हे माझ्या तत्वात बसत नाही. मी आजपर्यंत ते केलं नाही आणि माझ्या पित्यानं मला ते शिकवलेलं नाही. तेव्हा मी तुला काय सांगतोय, ते तू कृत्य करतेस ते कृत्य माझ्यासाठी अनुचित होय. तेव्हा माझी अयोध्या सोड. अयोध्येतील या कोवळ्या अर्भकानं काय तुझा अपराध केला म्हणून त्यांची जीवन यात्रा या वयात तू संपवते.
वाटेल ते झालं तरी चालेल, हे कृत्य मी थांबविणार नाही. माझ्या भुकेचं शांतवनासाठी या नवजात बालकांचा भक्षण मी नक्कीच आत्महत्या करेन.
बस रक्ताक्षी बस, संपला सामोपचार. आपण एक स्त्री आहात, अर्थात स्त्री असून सुद्धा स्त्री जातीच्या मर्यादेचं जर उल्लंघन करत असाल तर अयोध्येतील तमाम बालकांच्या रक्षणार्थ हा श्वेतकेतू हाती तारी घेतोय.
तर यावेळी हाती तारणी घेतली असशील तर यावेळी तुझा सर्व राज करण्यासाठी, हा तुझा कुटीला हात काढण्यासाठी ही राक्षसी कुटीला लाव लाव लाव.
तसाच तसा आणि ठोसाच ठोसा युद्धाचा भाग.
आहा, बापासारखी वागू नको, फुकट जाशील तू. बापासारखी वागू नको, फुकट जाशील तू. दोन दिवसाच जीवन येड्या, काय कमवशील तू. दोन दिवसाच जीवन येड्या. आहा, भक्ती मार्ग सोपा कमी जग हे दाखवसी, भक्ती मार्ग सोपा कमी जग हे दाखवसी. सविस्ताराने वागसी तू फुकट रे मरसी, सविस्ताराने वागसी तू फुकट रे मरसी. बापासारखी वागू नको, फुकट जाशील तू. दोन दिवसाच जीवन येड्या, काय कमवशील तू. आहा,
यावेळी मला प्रतिकार करण्यासाठी तू तत्पर झालायस, पण मी माझं कर्तव्य मुळीच थांबविणार नाही.
काय करणार आहेस?
या मला प्रतिकार केलेल्या गोष्टीचा एक ना एक दिवस नक्कीच प्रतिकार करेल.
बापरे, या पोराच्या सर्वांगाचं निरीक्षण करतोय. हिने हिला बराच उपद्रव केलेला आहे. नाही, या कोवळ्या अंगाचे प्राण चंद्रकेतू तुला वाचवायचा आहे. कोण आहे तिथे? राजवैद्यांना पाचारण करा.